नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे बुधवार, तर उद्या आहे अक्षय तृतीया. तर आपली एखादी कठीण इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य येत आहे, पैसा टिकून राहत नाही, तर त्यावेळेस आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये प्रगती करताना आपल्या पूर्वजांचा आदर आणि आठवण करून देण्यासाठी हा जो दिवस आहे, म्हणजेच की अक्षय तृतीया जो दिवस आहे तो खूप महत्त्वाचा मानला जातो. तर त्याचप्रमाणे आजच्या दिवशी सगळी लोकं सोनं म्हणा किंवा चांदी खरेदी करतात, म्हणजेच की मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर ज्यांना मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही त्यांनी मग काय करायचं आहे, घरातील म्हणा देवपूजेच्या वस्तू आपल्याला घरी घेऊन यायचं आहे किंवा मग आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला ज्या वस्तू खरेदी करायला शक्य होत असेल त्या वस्तू मग आजच्या दिवशी आवर्जून खरेदी करायचं आहे. कारण की आजचा दिवस जो आहे साडेतीन मुहूर्तांपैकी हा दिवस मानला जातो. तर आजच्या दिवशी विवाहासाठी किंवा आपण एखादी गुंतवणूक करणार आहे किंवा खरेदी करणार आहे त्यासाठी हा दिवस सगळ्यात शुभ दिवस म्हणून या दिवसाची मान्यता केली जाते. तर मग आपल्याकडे नोकरी असेल किंवा मग घरामध्ये एखादा व्यवसाय चालू करणार आहे तर त्यावेळेस मग हा दिवस सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. म्हणजेच की एखाद्या अर्थ असा आहे की कोणतेही शुभ कार्यासाठी किंवा कोणतेही नवीन घर घेतलं किंवा नवीन घरात जाऊन राहण्याची पूजा वगैरे करण्याची विधी वगैरे ज्या पण काय असतील तर ते आजच्या दिवशी करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर त्याचप्रमाणे आपल्याला ह्या सगळ्या जर सेवा उपाय करणं होत नसेल तर आपल्याला आंब्यांच्या पानांचा आजच्या दिवशी प्रभावी उपाय करायचा आहे. आपण इतर वेळी सेवा उपाय करतोच पण त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. पण अशा ज्या तिथी वगैरे दिवस वगैरे असतात त्या दिवशी आपण काही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय म्हणजे काय करायचा, आता अक्षय तृतीया हा जो दिवस आहे तर हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस मानला जातो. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर व्हावी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहावी. अक्षय तृतीयाला ज्याला आपण अख्खा तीज असेही म्हणत असतो, हा जो दिवस आहे तर हा वर्षातून एकच वेळा हा दिवस येत असतो. मग आपल्याकडून कोणतेही वर्षभर कोणत्याही गोष्टींची कमतरता भासू नये म्हणून आपण मग आजच्या दिवशी काही सेवा उपाय करणे तेवढंच महत्त्वाचे आहे. तर मग आपल्या घरातील नकारात्मकता दूर व्हावी, आपल्या घरातील एखादी व्यक्ती जर सतत आजारी वगैरे असेल तर मग त्यावेळेस आपण आंब्यांच्या पानांचा उपाय करू शकतो. त्यासाठी अगोदर सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, घरामध्ये म्हणा किंवा घराच्या बाहेर म्हणा, जे आपण घराच्या बाहेर तर आपण दररोजच पाणी शिंपडतो, म्हणजेच की घरातील साफसफाई वगैरे करून झाल्यानंतर ज्यावेळेस आपण घरामध्ये पाणी शिंपडणार आहे किंवा फरशी वगैरे पुसून घेणार आहे त्यावेळेस मग काय करायचं आहे, त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे किंवा तुम्ही गोमूत्र टाकून पण फरशी वगैरे पुसू शकता किंवा घराबाहेरच पाणी वगैरे शिंपडू शकता. यामुळे काय होतं की घराबाहेरची नकारात्मकता निघून जाते. मग आजच्या दिवशी आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत.
एका पावलांमध्ये हळद आणि एका पावलामध्ये कुंकू भरायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की मग दरवाजावरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढून झाल्यानंतर जे आपण आंब्यांच्या पानाचं तोरण बनवणार आहे तर मग त्यानंतर काय करायचं आहे, आपण आपल्याला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. आणि मग त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती आजच्या दिवशी स्नान करणार असेल तर त्या व्यक्तींनी मग स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून मग स्नान करायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकून पण स्नान करायचं आहे. ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला पितृदोष असेल तर त्या व्यक्तीचा पितृदोष दूर होतो किंवा घरातील प्रगती वगैरे होत नसेल किंवा त्या व्यक्तीला पैशाच्या अडचणी येत असतील तर त्या पण अडचणी दूर होण्यास मदत होते. आणि मग स्नान करत असताना हर हर गंगे असा मंत्र म्हणून मग स्नान करायचं आहे. आणि मग आपल्याला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. मग त्या आंब्याच्या पानांचं तोरण बनवण्यासाठी जी पानं आपण आणली आहेत तर ती पानं अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, त्या पानांवरती आपल्याला कुंकवाने प्रत्येक पानांवरती स्वास्तिक काढायचं आहे. आणि स्वास्तिक काढल्यानंतर मग त्या ज्या पानांचं आपल्याला पूर्ण तोरण बनवायचं आहे आपल्या दरवाजाला. तर घराचा जो मेन तुमचा दरवाजा आहे म्हणजे मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजासाठी तर घरातील प्रगती व्हावी म्हणून मग आपल्याला त्यानंतर प्रार्थना करायची आहे. थोडा वेळ त्या आंब्यांच्या पानांचं तोरण देवघरापुढे ठेवायचं आहे आणि मग माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि म्हणजेच की यामुळे काय होतं की आजच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहावी, आपल्याला वर्षभर कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासू नये, आपली एखादी कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण व्हावी. आणि आंब्यांच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि माता लक्ष्मीला जास्त प्रिय असते, म्हणून मग आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्याला लावायचं आहे. आणि आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या माता लक्ष्मीचं तर फोटो म्हणा किंवा मूर्ती असतेच, तर त्या फोटो पुढं किंवा मूर्तीपुढं आजच्या दिवशी आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. जर आपल्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरी पण चालेल. आणि दिवा लावत असताना मग एखादी पंती घ्यायची आहे आपल्याला स्वच्छ. आपण दररोज जे देवघरामध्ये दिवा लावतो तो तर आपल्याला लावायचाच आहे, त्याच्या व्यतिरिक्त एक वेगळा दिवा लावायचा आहे. आणि मग त्यानंतर मग काय करायचं आहे, तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिवा प्रज्वलित करण्या अगोदर एक प्लेट घ्यायची आहे, त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि मग थोडेसे अखंड तांदूळ ठेवून मग आपल्याला ती पंती ठेवून दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि नंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन फुलं असलेले लवंग टाकायचे आहेत. आणि मग कारण की लवंग घेत असताना आपल्याला चांगले लवंग घ्यायचे आहेत, असे खराब वगैरे किंवा तुटलेले वगैरे न घेता, कारण की लवंग जे आहे तर ते लवंग माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतात. आणि मग नंतर काय करायचं आहे, माता लक्ष्मीला आपल्याला दोन लवंग पण अर्पण करायचं आहे. आणि नंतर माता लक्ष्मीचा एकशे आठ वेळा ओम महालक्ष्मी नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आता जर तुम्हाला मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता. तर अशा पद्धतीचा जो आंब्यांच्या पानांचा उपाय आहे तर तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून करू शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी अक्षय तृतीया असल्यामुळे अक्षय कलश भरण्याची पण आपल्याला वर्षातून एकच वेळा संधी येत असते. तर घरामध्ये आपल्या कोणतेही कशाचीही कमी भासू नये म्हणून आपल्याला अक्षय कलश भरायचा आहे. आता अक्षय कलश कसा भरायचा आहे त्याबद्दलचा व्हिडिओ अपलोड केला आहे, तरी पण थोडक्यात सांगते की आपल्या देवघराच्या बाजूलाच आपल्याला हा जो कलश आहे तर तो कलश भरायचा आहे. एक पाट किंवा आपल्याला चौरंग घ्यायचा आहे आणि त्या अगोदर एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि मग तांदळाचे लाल किंवा पिवळे जे रंगाचे आपण वस्त्र घ्यायचं आहे, म्हणजेच की त्यावरती तांदूळ टाकायचं आहे. ज्यावेळेस आपण वस्त्र त्या पाटावरती टाकू त्यावरती तांदूळ टाकायचा आहे आणि नंतर एक आपल्याला तिथे तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची पूजा करायची आहे आणि मग एक तांब्या घ्यायचा आहे, म्हणजेच की तांब्याचा तांब्या आपल्याला घ्यायचा आहे. त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि नंतर मधोमध आपल्याला तांदळाची रास घालायची आहे आणि तो जो कलश आहे त्यावरती मग ठेवायचा आहे. आणि त्या अगोदर त्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि मग माता लक्ष्मीला ज्या वस्तू प्रिय आहेत तर त्या वस्तू आपल्याला एक एक करून त्या म्हणजेच की कलशामध्ये टाकायच्या आहेत. आता त्यात आपण मग नाणे टाकू शकतो. आता ते नाणे मग एकवीस नाणे टाकायचे आहेत. त्या नाण्यांमध्ये तुम्ही एक रुपयाचे किंवा दोन रुपयाचे, पाच रुपयाचे, दहा रुपयाचे असे कितीही नाणे तुम्ही टाकू शकता, कोणतेही, पण एकवीसच टाकायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला एकवीस लवंगा त्यामध्ये टाकायचे आहेत किंवा मग एकवीस हिरव्या रंगाची वेलची आपल्याला टाकायची आहेत आणि एकवीस कवड्या आपल्याला त्यात टाकायच्या आहेत आणि अकरा गोमती चक्र आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. यापैकी तुमच्याकडे ज्या वस्तू उपलब्ध असतील त्या वस्तू तुम्ही टाकलात तरीही हरकत नाही. किंवा मग त्यानंतर तुम्ही नोटा असतील तुमच्याकडे तर नोटा टाकायचे आहेत किंवा सोन्याचे दागिने तेही तुम्ही त्यामध्ये ठेवायचे आहेत आणि लक्ष्मी म्हणून सोने चांदी ठेवू शकता किंवा एक नवीन सुपारी त्यावरती मग ठेवायची आहे. आता एखादी सुपारी जे ठेवणार आहे ते जुनी न ठेवता नवीनच ठेवायची आहे आणि तो कलश आपल्याला भरून झाल्यानंतर कलशाची पूजा आपल्याला करायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला मग कलशाची पूजा वगैरे करून झाल्यानंतर श्री सूक्त म्हणायचं आहे आणि आपला घराचा जो मेन दरवाजा आहे तो उघडा ठेवून हा उपाय करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा कलश भरायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.